नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आज इथं जे आपण अशा प्रकारचं लाईटिंग पाहतोय तर आपण महाळुंग-श्रीपूर सेक्शन मायनर या ठिकाणी आहोत आणि आपल्याला माहिती आहे की श्री दत्त जयंती महोत्सव 2024 गेले 10 ते 15 दिवसापासून ह्या मायनर सेक्शनवरती अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये जय्यत अशी ह्या श्री दत्त जयंती उत्सव मंडळाची तयारी आहे. आणि आपण हे दृश्य आपण लाईव्ह the daily लाईफच्या माध्यमातून पाहतोय की हेच ते मंदिराचं शिखर आहे आणि आत्ता आपण बरोबर ह्या मंदिरामध्ये जे कंपाऊंड आहे आणि जिथून प्रवेशद्वार आहे तिथून आपण प्रवेश करतोय. इकडं पाहिलं माझ्या बाजूला तर कशा प्रकारे हे लाईटिंग केलेलं आहे पहा. आणि इथं हा मंडप देखील अतिशय सजवलेला आहे आणि उद्या या ठिकाणी मोठं असं पुष्पवृष्टी या ठिकाणी केली जाणार आहे. आणि गेले 4-5 दिवसापासून ह्या श्री दत्त जयंती महोत्सवाचं या ठिकाणी इथं वेगवेगळे कीर्तन असतील किंवा श्री दत्त कथा, जन्माची कथा, तर हे वेगवेगळे या इथं उपक्रम राबवले जातात. आणि हेच ते मुख्य मंदिर आहे. अनेक भाविक भक्त ह्या परिसरातील गेले अनेक वर्षापासून ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. आणि आत्ता जे आपण पाहतोय तर अतिशय चांगल्या प्रकारे इथं लाईटिंग केलेलं आहे किंवा इथं सर्वांच्या दर्शनाचे असेल किंवा इथं उद्या संध्याकाळी ज्या वेळेला पुष्पवृष्टी होती त्यावेळेला त्याच्यानंतर महाप्रसादाची अतिशय व्यवस्थित अशी सर्वांसाठी, महिलांसाठी वेगळी, पुरुषांसाठी, लहान मुलांसाठी अशी सर्वांसाठी वेगळी चांगल्या प्रकारे व्यवस्था केली जाते. आणि गेले अनेक वर्षापासून इथं श्री दत्त तरुण मंडळ म्हणजे ह्या तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते एकजुटीने हे सर्व कार्य निपक्षपाती करत असतात आणि त्यामुळेच गेले अनेक वर्षापासून इथं दत्त जयंती अतिशय मोठ्या प्रमाणात उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत असते. आपण एक दिवस अगोदर हा व्हिडिओ यासाठी करतोय की उद्या कशा प्रकारे इथं जय्यत तयारी असणार आहे. इथं लहान लहान दुसरी मंदिरं देखील आहेत आणि बरोबर आता आपण जे हे मुख्य मंदिर आहे तर त्या मुख्य मंदिरामध्ये आपण आता प्रवेश करतोय. इथं समोर पाहिलं तर या ठिकाणाहून ह्या मंदिरामध्ये प्रवेश केला जातो आणि बरोबर समोर अशी दत्ताची तीन तोंड असलेली मूर्ती आपल्याला दिसणार आहे. आपण त्या मंदिर गाभाऱ्यात देखील आता प्रवेश करणार आहोत. आपण पहिल्यांदा ह्या मंदिराच्या बाजूचं कशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे ते देखील इथं पाहणार आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तर अशा प्रकारे इथं श्री दत्ताचे जे काय आहेत ते भक्तिमय वातावरणामध्ये इथं सर्व लावलेले आहे. हेच ते उंच शिखर आहे आणि अशा प्रकारे इथं विद्युत रोषणाई देखील केलेली आहे. आणि इथं आपण पाहतोय की उद्याच या ठिकाणी ठीक 6 नंतर पुष्पवृष्टी झाल्यानंतर इथं महाप्रसादाचं आयोजन असतं आणि त्या महाप्रसादासाठी लागणारं जे प्राथमिक साहित्य आहेत, सर्व भांडे असतील किंवा जे काय महाप्रसादासाठी लागणारा किराणा असेल, तर याचीसुद्धा इथल्या ह्या श्री दत्त तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय व्यवस्थित आणि एक दिवस अगोदर इथं सोय केलेली आहे. आता आपण मुख्य मंदिराकडं प्रवेश करतोय. हे सर्व त्या ठिकाणी ह्या तरुण मंडळाचे कार्यकर्ते किंवा या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत आणि गेले 10 ते 15 दिवसापासून ह्या जय्यत तयारीमध्ये इथं ते लागलेले आहेत. आता आपण त्या मंदिरामध्ये बरोबर प्रवेश करतोय. आपण पहिल्यांदा ह्या मूर्तीचं आपण दर्शन घेणार आहोत. ही पाहिली तर भली मोठी अशी इथं घंटा आहे आणि त्यानंतर इथं विनेकरी असतील आणि ह्या मायनरचं एक उदाहरण म्हणजे इथले सर्व जे आहेत भक्त ते सांप्रदायिक आहेत आणि भजनी मंडळाची इथली खास अशी खासियत आहेत. गेले अनेक वर्षापासून इथले सर्व भाविक भक्त ग्रामस्थ हीच ती श्री दत्ताची मूर्ती, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न असं देखील या ठिकाणी संदेश दिलेला आहे. आणि ही अतिशय आकर्षक, प्रसन्न, सुंदर अशी ही दत्ताची मूर्ती आणि ह्याच श्री दत्त जयंती उत्सव उद्या मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडणार आहेत आणि ते सर्व कार्यकर्ते भाविक भक्त आपल्यासोबत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून हे या ठिकाणी जय्यत अशी ह्या दत्त जयंती उत्सवाची तयारी करत असतात. तर हे सर्व भाविक भक्त आहेत, आपण आता त्यांना विचारणार आहोत. तर गेल्या अनेक वर्षापासून इथं माझ्या पाठीमागं जर पाहिलं असेल तर हे श्री दत्त तरुण मंडळ ह्याचे कार्यकर्ते आणि या ठिकाणचे स्थानिक भाविक भक्त ह्या मंदिरामध्ये श्री दत्त जयंती महोत्सव अतिशय प्रसन्न आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करत असतात. अलीकडे या. या ठिकाणी कशा प्रकारे गेल्या 8 दिवसापासून किंवा इथं तयारी ह्या महोत्सवाची सुरू आहे?
मायनरमधील सर्व ग्रामस्थ अतिशय प्रत्येकजण जे सांगेल ते काम व्यवस्थितपणे काम करत आहे आणि वर्गणी यासाठी जे जे रणशिंगे आणि त्याला असतील ते सर्व ग्रामस्थ जे लोक सांगतील ते ते काम सर्व ग्रामस्थ करत आहे आणि अतिशय जोरात दत्त जयंतीची तयारी चालू आहे. चांगल्या प्रकारे सर्वजण काम करत आहेत, स्वच्छता करत आहेत. इथले सर्व भक्त अतिशय आनंदी असतात आणि चांगल्या प्रकारेच दत्त जयंती दरवर्षी साजरी करतात.
काय नियोजन आहे?
उद्याच्याला सकाळच्याला जे अभिषेक होतो, अभिषेकानंतर आमचं आपलं दुपार संध्याकाळी 4 ते 6 कीर्तना कार्यक्रम होतो आणि कीर्तना कार्यक्रम झाल्यावर परत महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. ह्यासाठी आमच्या मायनरमध्ये सर्व भावी भक्त एकजुटीने कामाला लागताना आम्हाला हा दिवस दीपावलीच्या मोठा वाटतो आणि सर्वांना आम्ही महाप्रसाद पोचवण्याची काळजी करतो आणि सर्वांपत्र पोचवतो. आणि आम्ही असाच असाच आम्ही आजपर्यंत परंपरा आमची चालू ठेवलेली आहे, अशीच आम्ही अखंड परंपरा चालू ठेवीन आणि सर्व मंडळांना आम्हाला सहकार्य करतात आणि इथून पुढे बी आम्हाला सहकार्य राहणारच आहे आणि ते आम्हाला सहकार्य आम्हाला लाभणारच आहे.
तर हे सर्व मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि आपण त्यांना विचारलेलं आहे की इथं पहिलं मंदिर कसं होतं आणि आता कसं आहे, काय काय बदल केला याच्यामध्ये?
याच्यात बदल बराचसाच बदल झालेला आहे. पहिली झोपडी होती, एक उमराचं झाड होतं समोर आणि साधं हां हां हेच मोठं झाड आहे.
हेच झाड आहे का ते मोठं झालेलं?
साधं मंदिर होतं. पुन्हा त्याचा काळानुसार बदल करत गेलो आम्ही आणि सगळ्याच्या सहकार्यातनंही निर्माण केलेलं मंदिर असं 2002ला हे जे नवीन झाला आहे.
2002ला जीर्णोद्धार झाला.
या ठिकाणी तुमच्याकडं एक भजनी मंडळ प्रसिद्ध आहे इथं. कशा प्रकारे त्या भजनी मंडळाचं कार्य असतं?
आणि भजनी मंडळाचं कार्य नेहमीप्रमाणे शनिवार, गुरुवार, सोमवार, एकादशी भजन कीर्तन कार्यक्रम हे घेतातच नेहमीप्रमाणे. त्यांच्या सर्व तिथी चालू आहेत इथं. 12 महिन्याच्या 12 तिथी चालू आहेत. सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडते सगळे भजनी मंडळ मिळून.
उद्या इथं काय नियोजन असणार आहे?
उद्या काय नाही, जेवणाचं संपूर्ण नियोजन आहे व्यवस्थित. काय सगळे तरुण मंडळ, सगळे वयस्कर कोण असेल ते बी अब्दुल लागतील. जेवणही सगळ्यांना पुरवल्याची काळजी प्रत्येकजण घेते, त्यामुळं काय अडचणच नाही कुठली.
साधारण इथं किती भाविक भक्त प्रत्येक वर्षी ह्या उत्सवासाठी येत असतात?
साधारण एक 2,500 ते 3 हजारापर्यंत दरवर्षी, म्हणजे एक साधारण आम्ही अंदाजे सांगितलं आहे, पण दरवर्षी ह्याच्यामध्ये 1,000 ते 2,000 नक्कीच वाढ होते. कारण इथलं जे आमचं महामंडळ म्हणजे भजनी मंडळ असेल, तसंच दत्त महाराज असतील, यांच्यावरची जे आपण सेवा त्यांचे जे आपण करतोय, त्यांचा जो आपल्याला अनुभव भेटतोय त्याच्या नुसार आपण दरवर्षी यामध्ये भाविभक्तांची वाढ होते. तसंच मंडळ त्यांचं पूर्ण महाप्रसाद असेल, याचं सगळं नियोजन पूर्ण काटेकोरपणे करून कुणालाही यामध्ये प्रसाद वगैरे वाटायचा राहत नाही, उलट शिल्लक राहतो दरवर्षी. याची मंडळ खूप काळजी घेतं. हे या मायनरचं वैशिष्ट्य आहे.
अजून काय काय इथं असतं?
आता पूर्वी सुरुवात मंदिराला सांगतो. इथं जे छोटंसं मंदिर होतं, नंतर मग इथल्या तरुण मंडळाने आम्ही मिटिंग घेतली आणि म्हणले आपण ह्यात काय तर सुधारणा करू. मग ती जुनं मंदिर पाडलं आणि ह्या इथल्या प्रत्येक मजुराने तिथं म्हणजे सगळे सहकार्य केलं, काय पाणी मारणे दगड गोठा, आणि प्रत्येकाने कितीही परिस्थिती नाजूक असली तर प्रत्येकाने 500-1000 रुपये त्या स्वस्ताचे, कारण त्यावेळेस ते एकदम मंदिर बांधताना एकदम दुष्काळ, काम नव्हतं काय नव्हतं, तरी पण लोकांनी भरपूर सहकार्य केलं. आणि इथली बागायतदार आहे ते त्यांनी पण सगळ्यांनी म्हणजे खाली नदीकडले ही सगळ्यांनी सहकार्य करून हातभार लावला आणि प्रत्येक वर्षी ही लावलेलं रोपटं एकदम वाढत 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 म्हणजे मोठं झालं आणि ही प्रत्येक वर्षी ह्यात प्रगती चालू आहे आणि सगळ्याचं सहकार्य आहे, त्यामुळं एकदम चांगलं आनंद वाटतो आहे.
तर आपण इथं पाहिलं की गेले अनेक वर्षापासून एक छोटंसं मंदिर होतं आणि इथल्या भाविक भक्तांनी सर्वांनी मनावरती घेऊन आज इथं आपण पाहिलं तर भव्य असं मोठं श्री दत्ताचं मंदिर इथं झालेलं आहे. आणि प्रत्येक वर्षी हे जे सर्व भाविक भक्त आहेत, ग्रामस्थ आहेत, ह्या श्री दत्त तरुण मंडळाचे कार्यकर्ते आहेत, ते मोठ्या उत्साहाने आणि अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करून हा श्री दत्त जयंती उत्सव साजरा करीत असतात. आणि उद्या साधारण आपण पाहिलं तर ह्या दत्ताच्या मूर्तीला इथं महाभिषेक आहे, त्याचबरोबर दुपारी 4 ते 6च्या दरम्यान इथं कीर्तन देखील आहे आणि त्यानंतर पुष्पवृष्टी ह्या मूर्तीवरती होणार आहे आणि त्यानंतर सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद व्यवस्थित असा दिला जाणार आहे. आणि हे जे सर्व जे नियोजन आहे ते हे सर्व कार्यकर्ते गेले अनेक वर्षापासून अतिशय सुंदर करत असतात. मी गेले अनेक वर्षापासून बातमीच्या निमित्तानं असेल किंवा इथं दर्शनासाठी येत असतो आणि मी याचा साक्षीदार आहे की हे सर्वजण अतिशय उत्साहानं आणि जसं जसं या ठिकाणी ह्या मंदिराचा चांगल्या प्रकारे याची प्रगती होत गेली तर तसं तसं दानशूर व्यक्तीने या ठिकाणी देणगी स्वरूपात ह्या मंदिराला देऊन आज आपण इथं पाहतोय की भव्य अशी रोषणाई केलेली आहे. आणि उद्याच्या ह्या श्री दत्त जयंती उत्सवासाठी सर्वजण तयारीत आहेत. आणि दुसरं एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर महाळुंग श्रीपूरमधील हे मायनर हे एक सेक्शन आहे आणि ह्या सेक्शनवरती कॉर्पोरेशनसाठी हे सर्व आलेले इथले कामगार वर्ग त्यावेळेला आला होता आणि त्यांनीच ह्या मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी ह्या मंदिराची स्थापना केली आणि त्यानंतर भव्य असं इथं मोठा वटवृक्ष या मंदिराचा आपल्याला इथं झालेला दिसतोय. आणि परिसरातील सर्व भाविक भक्त हजारोच्या संख्येने, आत्ताच त्यांनी आपल्याला सांगितलं की साधारण 4 ते 5 हजार इथं भाविक भक्त उद्या दर्शनासाठी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या श्रद्धेने ह्या परिसरातील सर्वजण येत असतात. आणि त्यामुळंच इथला जो श्री दत्त जयंती उत्सव जो आहे, हा महोत्सव आहे, तो अतिशय चांगल्या प्रकारे आणि श्रद्धेने धार्मिक वातावरणामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये इथं होत असतो. इथले एक विनेकरी आहेत, काय तुम्ही सांगाल?
हे महाळुंग श्रीपूरमधील सर्व महाळुंग मायनर Shreepur यांनी सर्व कर्मचाऱ्यांचे आम्हाला सहकार्य असते. पंचकृषीतली सगळी आम्हाला लोक सगळं मदत करतात. आणि येवलेसे रोपं लावलेले द्वारे त्याचा वेणू गेगलावर पहिल्यांदा असं छोटंसं एक रोपटं लावलं होतं, त्याच्यापासून हे मोठं त्याचा वेल असा गगनावरील असाच फुलत राहणार आहे.
The daily लाईफसाठी Datta Naik Navare, Shripur minor section.